नमस्कार, मी मनीषा. मनीषाच रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत दोन ब्रेडच्या रेसिपी. एक म्हणजे Bread चीज nuggets आणि दुसरी म्हणजे अगदी रसरशीत gulabjam, ब्रेडचे gulabjamun ची रेसिपी. चला तर प्रथम ब्रेडचे gulabjamun ची रेसिपी पाहूया. त्यासाठी प्रथम मी पाक तयार करून घेणार आहे. त्यासाठी इथे मी 1 कप साखर आणि साखर बुडेल इतपत पाणी घालून साखर विरघळण्यासाठी गॅसवर ठेवलेली आहे. साखर छान विरघळून घेऊया. इकडे साखर विरघळते तोपर्यंत आपण इथं मी 6 ते 7 Bread घेतलेले आहेत, त्याच्या कडा कापून घ्यायच्या आहेत. पहा, पाकाला छान उकळी आलेली आहे आणि एक तारी पाक आपला तयार झालेला आहे, जसा आपण gulabjamun ला करतो तसाच. थोडीशी वेलदोडा पावडर घालूया आणि गॅस बंद करून घेऊया. आता कडा कापलेल्या ब्रेडच्या मी चुरा करून घेणार आहे. हा चुरा मिक्सरमधून करून घेतला तरी चालेल. आता मी हातानेच ब्रेडचा चुरा करून घेत आहे. यामध्ये मी पाव कप milk पावडर वापरलेली आहे. milk पावडर ऑप्शनल आहे. एक चमचा तूप इथं घातलेला आहे. आता milk पावडर आणि तूप छान मिक्स करून घेऊया आणि यामध्ये थोडं थोडं रूम टेम्परेचरचं दूध घालून मऊसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. पहा, अशी कन्सिस्टन्सी असावी. मऊसर गोळा मळून झाल्यानंतर याचे छान gulabjamun च्या आकाराचे गोळे करून घ्यायचे आहेत. लंबगोल गोळे केले तरी चालतील. आता अशाच प्रकारे मी सगळे गोळे तयार करून घेणार आहे. पण gulabjamun चे गोळे तयार करताना मी याला आणखी एक ट्विस्ट देणार आहे. याच्यामध्ये मी बेदाणे आणि काजू घालून घेणार आहे. पहा, एकसारखे असे भेगा न पाडता गोळे गुळगुळीत करून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे मी सगळे गोळे स्टफ करून काजू आणि बेदाणे आणि अगदी साधेसुद्धा सगळे गोळे पिठाचे तयार करून घेणार आहे.
आता गोळे तळून घेताना तेलाचं टेम्परेचर अगदी तेल कडकडीत जरी गरम नसलं तरी तेल गरम असावं, नाहीतर गोळे तेलात सुटण्याची शक्यता असते. एकदा गोळे तेलात सोडले की 2 मिनटं अजिबात त्यांना हलवायचं नाही. आणि आता चांगला खरपूस कलरवर यांना आपण तळून घेऊया. पहा कलर किती छान आलेला आहे. आणखी 1 मिनिट मी यांना तळून घेणार आहे. अगदी ब्रेडचे gulabjam आहेत, खाताना हे अजिबात लक्षात येणार नाही, इतके चवीला छान लागतात. आता छानपैकी कलर आलेला आहे, यांना आपण काढून घेऊया. सगळे gulabjam अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. एकीकडे मी पाक पुन्हा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. सगळ्या गुलाबजामुनवर हा गरम पाक ओतून घ्यायचा आहे. अगदी आतपर्यंत पाक मुरतो, अतिशय रसरशीत असे हे gulabjam होतात. आता आपण दुसरी रेसिपी पाहूया, Bread चीज नगेट्सची. हे ब्रेड nuggets अतिशय चीजी, क्रिस्पी आणि टेस्टी होतात. चला तर सुरुवात करूया. इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्यांना किसून घ्यायचं आहे. सगळे बटाटे मी असेच किसून घेणार आहे. आता किसलेल्या बटाट्यामध्ये इथे मी एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, मूठभर कोथिंबीर, एक मिरची बारीक चॉप करून घेतलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट, लाल तिखट ब्याडगीचे आहे त्यामुळे त्याला कलर छान आहे. आणि इथे मी थोडेसे क्रश करून काजू घेतलेले आहेत, ते घातलेले आहेत. अर्धा चमचा धनापूड, पाव चमचा जिरेपूड आणि पाव चमचा अगदी आमचूर पावडर मी घातलेली आहे. आमचूर पावडरच्या ऐवजी तुम्ही लिंबू पिळून घातला तरी चालेल. पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घालून याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये कांदा घातला नाही तरी चालेल, कांदा ऑप्शनल आहे, कारण तेलामध्ये कांदा जरा सुटून बाहेर येतो, त्यामुळे कांदा नाही घातला तरी चालेल. आता यामध्ये गुलाबजामुनच्यासाठी Bread वापरलेला आहे, त्याचे कडा कापून घेतलेले आहेत, त्या या मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. आणि तो ब्रेडचा चुरा मी इथं मिक्स केलेला आहे. छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. घट्टच गोळा तयार करायचा आहे. इथं मी एक चीज क्यूब घेतलेला आहे, त्याचे छोटे छोटे असे क्यूब तयार करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे चीजचे छोटे छोटे क्यूब तयार करून घेतलेले आहेत. आता तयार केलेल्या पिठाच्या गोळ्याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेऊया किंवा लंब उभा आकार मी देणार आहे आणि याच्यामध्ये चीज भरून याला लंब गोलाकार असा शेप तयार करून घेणार आहे. अशाच प्रकारे सगळे गोळे मी तयार करून घेणार आहे. तुम्हाला हवा तसा शेप तुम्ही इथे देऊ शकता. पहा, अशा प्रकारे मी सगळ्या गोळ्यांमध्ये चीज स्टफ करणार आहे आणि गरम तेलामध्ये यांना सोडायचं आहे आणि अगदी खरपूस कलर येईपर्यंत यांना तळून घ्यायचं आहे. अशा छान छान रेसिपींसाठी मनीषाज रेसिपी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन सेट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पहा, कलर किती छान आलेला आहे. वरून एकदम क्रिस्पी क्रंची असे हे बॉल्स होतात आणि आतून एकदम चीजी असे हे छान nuggets तयार होतात. धन्यवाद.